Brilliant Professional अकॅडमीच्या जागर ना जागर देवीचा सन्मान नारीशक्तीचा या स्तुत्य उपक्रमामध्ये मला सहभागी करून घेतल्याबद्दल मी सी ए प्रणिता अक्षय पाटील अकॅडमीचे व अभिजित सरांचे आभारी आहे. मी I C I C I बँकमध्ये बिझनेस लोन डिपार्टमेंटमध्ये ॲज अ क्रेडिट ॲनालिस्ट चार वर्षे झाले कार्यरत आहे. बँकिंग व फायनान्स क्षेत्रापासून engineering, medical science, teaching, corporate या सर्व क्षेत्रांमध्ये त्या अत्यंत यशस्वीरित्या पदभार सांभाळत आहेत. इतकेच नव्हे तर कमर्शियल व्हेकल लोनपासून अगदी एअरजेट चालवण्यापर्यंत व पाकिस्तानसारख्या देशामध्ये घुसून निडरपणे कामगिरी बजावण्यापर्यंत यांचं कौशल्य आहे. या सर्वांचं खूप खूप कौतुक आहे. हे सर्व करत असताना त्यांची मातीशी नाळ जुळलेली आहे ह्या गोष्टीचं एक विशेष अपूर्वाई वाटते. त्या घर सांभाळणे, कार्यक्रम, परिवार, नातेवाईक या सर्वांची तितक्याच अत्यंत यशस्वीपणे काळजी घेत असतात. त्या ह्या सगळ्या गोष्टींना कारण एकच वाटतं की ह्यांचा I Q आणि ई क्यू हे दोन्ही बॅलन्स्ड असल्यामुळे हे शक्य होत असावं कदाचित. ह्या प्र प्रग प्रत्येक घरातील प्रगतीपथावर नेणाऱ्या, प्रत्येक घरातील गृहलक्ष्मीपासून देशाचा पदभार सांभाळणाऱ्या माननीय सौ द्रौपदीताई मुर्मू मॅडम या सर्व नारीशक्तीला माझा मानाचा मुजरा.